सोमवारची खुलभर दुधाची कहाणी ऐक परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी आठपाठ नगर होतं तिथं एक राजा होता तो मोठा शिवभक्त होता त्याच्या मनात आलं आपल्या महादेवाचा गर्भारा दुधानं भरावा परंतु हे घडेल कसं अशी त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली दवंडी पिटली गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं सर्वांना धाक पडला घरोघरची माणसं घाबरून गेली कोणाला काही सुचेनासं झालं त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही वासरांना पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळे दूध देवळात नेलं गावचं दूध सगळं गरभाऱ्यात पडलं तरी देवाचा गरभारा भरला नाही दुपारी एक चमत्कार झाला एक म्हातारी बाई होती तिनं घरचं कामकाज आटपलं मुलाबाळांना खाऊ घातलं लेकीसुनांना न्हाऊ घातलं गाईवासरांना चारा घातला त्यांचा आत्मा थंड केला आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फूल घेतलं चार तांदळाचे दाणे घेतले दोन बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं बाई देवळात आली मनोभावे पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय महादेवा नंदिकेश्वरा राजानं पुष्कळ दूध तुझ्या गरभाऱ्यात घातलं तुझा गरभारा भरला नाही माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही पण मी आपली भावे भक्तीनं अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गर्भारी अर्पण केलं पूजा करून मागं परतली इकडे चमत्कार झाला म्हातारी परतल्यावर गरभारा भरून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु त्याचा काही केल्या पत्ता लागेना दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळी बसवले तरीही शोध लागला नाही चमत्कारही असाच झाला पुढं तिसऱ्या सोमवारी राजा बसला म्हातारीच्या वेळेस गरभारा भरला राजानं तिचा हात धरला म्हातारी घाबरून गेली तिला अभय वचन दिलं तिनं कारण सांगितलं तुझ्या आज्ञेनं काय झालं वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले हे देवाला आवडत नाही म्हणून गर्भारा भरत नाही याला युक्ती काय करावी मुला वासरांना दूध पाजावं घरोघर सगळ्यांनी आनंद करावा देवाला भक्तीनं पंचामृती स्नान घालावं दुधाचा नैवेद्य दाखवावा म्हणजे देवाचा गरभारा भरेल देव संतुष्ट होईल म्हातारीला सोडून दिलं गावात दवंडी पिटविली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली मुलाबाळांना वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं हात जोडून प्रार्थना केली डोळे उघडून पाहतात तो देवाचा गरभारा भरून आला राजाला आनंद झाला म्हातारीला इनाम दिलं लेकी सुना घेऊन म्हातारी सुखानं नांदू लागली तसं तुम्ही आम्ही नांदो ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण तात्पर्य जो माणूस आपल्या माणसांचा प्रतिपाळ नीट रीतीने करून देवाला भजतो तोच देवाला आवडतो